ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीच्या व्हॉट्सअॅप ग्रुपच्या ॲडमिनसह तिघांनी संगनमतानं इचलकरंजीतील डॉक्टर दशावतार बडे यांची त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी डॉक्टर बडे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कंपनीच्या कस्टमर केअर सेंटरसह तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान जादा परताव्याच्या आमिषानं फसवणूक झाल्याच्या शेकडो घटना उघड होऊनही पुन्हा पुन्हा नागरिक अशा आमिषांना बळी पडत असल्याचं चित्र आहे. इचलकरंजीतील जवाहरनगर इथं राहणारे डॉक्टर दशावतार बडे यांचा वैद्यकीय व्यवसाय आहे. ते शहरातील एक नामांकित डॉक्टर म्हणून परिचित आहेत. ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीच्या एका व्हॉट्सअॅप ग्रुपशी ते संपर्कात आहेत. या कंपनीचे मुख्य मार्गदर्शक केरशी तावडिया, राशी अरोरा यांनी डॉक्टर बडे यांना जादा परतावा मिळवून देण्याबाबत माहिती दिली. त्यातून डॉक्टरांचा विश्वास संपादन करून डॉक्टर बडे यांना कंपनीत गुंतवणूक करण्यास सांगितलं. त्यानुसार डॉक्टरांनी कंपनीच्या अकाउंटमध्ये तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत वेळोवेळी एकूण त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये भरले. मात्र परतावा काही मिळाला नसल्यानं फसवणूक झाल्याचं लक्षात येताच डॉक्टर बडे यांनी कंपनीच्या व्हॉट्सअॅप ग्रुपच्या ॲडमिनसह तिघांनी संगनमतानं त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. दरम्यान जादा परताव्याचा आमिष दाखवून फसवणुकीच्या घटना वारंवार घडत आहेत. मात्र तरीही नागरिक त्यातून बोध घेत नाहीत. आता डॉक्टरही अशा जादा परताव्याच्या आमिषाला बळी पडल्यानं शहरात याची चर्चा रंगली आहे.